नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण इथे विदर्भ स्पेशल रेसिपी उकडपेंडी आणि नाश्त्याचा प्रकार आहे हा बनवतो आहे. त्यासाठी इथे एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, जिरं घेतलं आहे, मोहरी घेतली, लाल तिखट घेतलं आहे, मीठ घेतलं आहे, हळद, कांदा घेतला आहे बारीक चिरलेला, कोथिंबीर, हिरव्या मिरच्याचे तुकडे आणि तेल लागणार आहे आपल्याला. तेल थोडंसं भरपूर वापरायचं आहे, साखर आणि दही घेतलेलं आहे. आणि ही ज्वारीची उकडपेंडी कशी बनवती आहे हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी आपल्याला बघायला मिळतील. तर बघा, इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. त्यामध्ये एक चमचाभर तेल घालून घेतलं आहे आणि तेलामध्ये आपल्याला ज्वारीचं पीठ घालून घ्यायचं आहे, जे मी एक मोठा कपभर घेतलेलं आहे. ते पीठ आता इथे घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला, जरासा त्याचा कलर चेंज होईपर्यंत, म्हणजे जरा लालसर तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. तर बघा, ही विदर्भातली रेसिपी आहे आणि म्हणजे नाश्त्याचा प्रकार आहे हा तिकडचा आणि पोटभरीचा पदार्थ आहे. ज्वारी ही थंड असल्याकारणाने उन्हाळ्यामध्ये म्हणजे सर्रास ही ज्वारी वापरली जाते खाण्यासाठी, ज्वारीच्या भाकरी वगैरे. तर बघा, इथे आता हे पीठ आपलं थोडंसं कलर चेंज झालेला आहे आणि ही उकडपेंडी दह्याबरोबर किंवा ताकाबरोबर खाल्ली जाते. पारंपरिक पदार्थ आहे विदर्भातला, तर जरूर नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा. जशी ही ज्वारीच्या पिठाची उकडपेंडी केली जाते त्याप्रमाणेच कणकेचीही उकडपेंडी केली जाते आणि नाचणीच्या पिठाचीही उकडपेंडी केली जाते. तर बघा, आणि इकडे ह्याला आमच्या भागामध्ये उपीट म्हणतात, ज्वारीच्या पिठाचे उपीट म्हणतात. तर नक्कीच जरूर ट्राय करा. आणि हे पीठ जवळजवळ आपल्याला 8 ते 10 मिनिट भाजून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थितच भाजायचं आहे, अगदी खमंग वास येईपर्यंत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे, तरच ही उकडपेंडी टेस्टला छान लागते. तर बघा, इथे आता आपल्या पिठाचा कलर चेंज झाला आहे, म्हणजे हे पीठ आपलं आता भाजून झालेलं आहे. बघा, या पद्धतीने आता हे भाजून झालेलं आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि एका भांड्यामध्ये किंवा ताटामध्ये आपल्याला हे पीठ काढून घ्यायचं आहे थंड होण्यासाठी थोडंसं.
बघा, आणि आपल्याला पाणीही गरम करायला ठेवायचं आहे दुसरीकडे एका गॅसवरती. थोडंसं आपल्याला गरम पाणीच लागतं त्याला. नंतर बघा आता हे थोडंसं थंड होतं आहे तोपर्यंत आता आपण ह्याला फोडणी करून घेऊ. तर बघा त्याच कढईमध्ये पुन्हा मी तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल इथे आपल्याला आता भरपूर वापरायचं आहे. तेल जास्त वापरल्याने त्याची टेस्ट चव म्हणजे छान येते. तर बघा आता तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मोहरी घातली आहे आणि मोहरी चांगली तडतडल्यानंतर लगेचच आपल्याला 1 चमचा जिरं घालायचं आहे. जिरंही व्यवस्थित फुललं की लगेच आपल्याला यामध्ये हिरव्या मिरच्याचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. तर बघा इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्याचे तुकडे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची घालू शकता. त्यानंतर एक कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, तर तो कांदा मी इथे घालून घेतलेला आहे आणि कांदा इथे आता आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. जर आपल्याला म्हणजे कमी वेळेत अजूनच कमी वेळेत करायचं असेल तर आपण असं फोडणीमध्ये सुद्धा पीठ घालू शकतो आणि भाजू शकतो. म्हणजे वेळ तेवढाच लागतो, फक्त कांदा परतत असताना आपल्याला ते पीठ भाजून घ्यायचं आहे किंवा अगोदर भाजून घेतलं तरीही म्हणजे पीठ चांगलं भाजतं अगोदर जर भाजून घेतलं तर. थोडीशी कोथिंबीर घातली आहे बारीक चिरलेली. बघा इथे कांदा आता आपला परतत आलेला आहे. कांद्याचा कलरही व्यवस्थित चेंज झाला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये पुन्हा ते भाजलेलं ज्वारीचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला एक 5 ते 6 मिनिट व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे कांद्यामध्ये. बघा आता हे व्यवस्थित आपलं आता मिक्स होते आणि अशा गुठळ्या वगैरे असेल तर त्या व्यवस्थित फोडून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर लगेचच आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. तर त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. 1 चमचा इथं तिखट घातलेलं आहे मी. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि हे छोटे जे चमचे आहे मसाल्याचा ते 4 चमचे मी इथे साखर घातलेली आहे बघा. आणि हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. तर इथे मीठ आणि साखर मी लगेचच घालून घेतलेली आहे, म्हणजे ती पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. त्यासाठी आपल्याला लगेचच मीठ आणि साखर घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 1, 2 ते 3 मिनिट व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर दही घालून घ्यायचं आहे. तर इथे पोह्याचे जे चमचे असतात त्या चमच्याने 2 चमचे मी इथे दही घालून घेतलेलं आहे.
तुम्हाला जर जास्त कोरडं वाटत असेल तर तुम्ही इथे एका चमचाभर अजून तेलही घालू शकता. त्यानंतर हे दही आणि जी आपली पिठाची भरड आहे ती आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. अगदी ते दहीसुद्धा सर्व पिठामध्ये मिक्स झालं पाहिजे. या पद्धतीने सर्व मिक्स करून घ्यायचे. गुठळ्या असतील तर गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत बघा. आणि 1-2 मिनिट आपल्याला पुन्हा व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. बघा, एकदम मोकळं असं करायचं आहे आपल्याला ते सर्व पीठ. आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. राहिलेली जी कोथिंबीर आहे थोडीशी ती मी घालून घेतलेली आहे. आणि पुन्हा एकदा थोडंसं परतून घ्यायचं आहे आता आपल्याला. तर खूप सुंदर याचा सुवास येतो आहे. म्हणजे पीठ आपलं एकदम व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे बघा. आणि मी इथे गरम पाणी घेतलेलं आहे बघा वाटीमध्ये. आणि हे गरम पाणी आता आपल्याला घालून घ्यायचं. म्हणजे अगदी 2-2 चमचे आपल्याला हे पाणी थोडं थोडं करत घालायचं आहे. 2-3 वेळेला लागेल तसंच थोडं थोडं घालायचं आहे. बघा, अगदी 2 चमचे इथे मी अगोदर घालून घेतले आणि मिक्स करून घ्यायचे. पाणी जास्त घालायचं नाही, एकदम थोडं थोडं आपल्याला असं शिपका द्यायचा आहे म्हणजे पाण्याचा. पण गरम असल्या कारणाने मी असं ओतलं आहे. तुम्ही गार पाणी जर घातलं तर हाताने असा शिपका देऊ शकता त्यावरती. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडंच पाणी घालायचं आहे म्हणजे आपली उकडपेंडी खूप छान आणि अशी मऊसूत होते. बघा, पुन्हा दुसऱ्यांदा मी 2 चमचे पाणी घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ज्वारीच्या पिठाला पाणी जास्त लागतं म्हणजे पीठ फुलेपर्यंत आपल्याला चांगलं असं पाणी घालायचं आहे त्यामध्ये. आणि इथे पाण्याचा कमीच वापर करायचा आहे. जास्त जर पाणी वापरलं तर उकडपेंडी जास्त चिकट होते. त्यासाठी थोडं थोडंच पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे. बघा, पुन्हा एकदा अशी मोकळी करून घेतलेली आहे. सर्व गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत. खूपच सुंदर असा सुवास येतोय. बघा, पोटभरीचा पदार्थ आहे, नक्की ट्राय करा. बघा, राहिलेलं पाणी आता आपल्याला घालून घ्यायचं आहे. म्हणजे इथे मी एक छोटी वाटीभर पाण्याचा वापर केलेला आहे. आणि आता त्यानंतर आपल्याला 1-2 मिनिटासाठी यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे.
बघा, 2 मिनिटांनंतर पुन्हा एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, खूप सुंदर अशी ही ज्वारीची उकडपेंडी इथे तयार झालेली आहे. बघा, पुन्हा एकदा व्यवस्थित गुठळ्या मोडून आणि मिक्स करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने तुम्ही नाचणीची आणि गव्हाच्या कणकीची उकडपेंडी करू शकता, परंतु गव्हाची कणिक ही थोडीशी जाडसर पाहिजे किंवा जर जाडसर नसेल तर गव्हाच्या पिठामध्ये तुम्ही रवाही घालू शकता थोडा. खूप सुंदर ही उकडपेंडी होते. तर बघा, इथे आता आपली ही ज्वारीची उकडपेंडी तयार आहे. तर आपण आता एका ताटामध्ये सर्व करू. बघा, खूपच सुंदर ही उकडपेंडी झालेली आहे. तर बघा, इथे मी एका ताटामध्ये सर्व केलेली आहे आणि ही उकडपेंडी दह्याबरोबर किंवा ताकाबरोबरच खाल्ली जाते. बघा, यावरतून थोडंसं आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे गार्निशिंगसाठी आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच पारंपरिक आणि नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.